मित्रांनो नमस्कार. माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहोत. मित्रांनो, आपण आपल्या शेतामध्ये सोयाबीनमध्ये तणनाशकाची फवारणी केलेली होती आणि त्याचा हा रिझल्ट आहे. हे पूर्ण गवत 3 दिवसामध्ये जळत आहे, तुम्हाला दिसत असेल बघा. फक्त आणि फक्त शिल्लक आहे ते सोयाबीन. सोयाबीनवर सुद्धा थोडाफार परिणाम पडतो, परंतु हे शिफारशीत तणनाशक असल्यामुळे आपण सोयाबीनमध्ये बिनधास्त मारू शकतो. फक्त जास्त दाट मारायचं नाही, डबल हात त्या सोयाबीनवरती येऊ द्यायचा नाही. एकदा मारलं की ते तास पुन्हा डबल त्या तासावरती फवारा येऊ द्यायचा नाही. अशा प्रकारे जर तुम्ही त्या तणनाशकाचा जर वापर केला आहे तर खूप चांगले रिझल्ट येतात. तणनाशक हे दुधारी तलवार आहे, चांगलं वापरलं आहे तर चांगला रिझल्ट. त्याच्यासाठी पाणी शुद्ध असायला पाहिजे, फ्लट फॅन नोझल वापरायला पाहिजे आणि प्रमाणशीर वापरायला पाहिजे, तर तुम्हाला तो रिझल्ट व्यवस्थित येतोय आणि पीकसुद्धा हे व्यवस्थित राहतं. तर बघा, जर तुम्हाला मिळालं तर हे मस्ताना फवारलेलं शेत आहे, तुम्हाला दिसत असेल जबरदस्त. हे तण जे आहे हे पूर्णपणे आता सुकलेलं आहे, जळलेलं आहे. आता हे जळून जाईल 2 दिवसामध्ये, 2च दिवस झाले याचे शेंडे पूर्ण मरून गेलेले आहे. तर आपण सुद्धा सोयाबीनमध्ये तणनाशक फवारणी करत असाल तर तुम्ही तुमच्या शिफारशीनुसार फवारा, असं काही नाही आहे. जर तुम्हाला वाटतंय रिझल्ट थोडा चांगला आहे, थोडे याचे हे पण येते, असे क्रॉचेस पण येतात झाडावरती, थोडं पिवळसर पडतं असं, परंतु याला काही फरक पडत नाही. 3-4 दिवसानंतर पुन्हा हे पूर्वस्थितीमध्ये येते आणि हिरवंगार येते. याच्यानंतर याच्यावर आपण स्प्रेइंग करणार आहोत, टॉनिकची फवारणी करणार आहोत, कारण याला तणनाशक फवारणी केली असल्यामुळे याला एक रोगसारखा झाला आहे, कारण हे विष झालं शेवटी. तर इथून आपण बघा, इकडे बघा, जबरदस्त रिझल्ट आला. तिथं जास्त होतं, इथं कमी गवत असल्यामुळे इथं पूर्ण काळे तास आले फक्त आणि फक्त हिरवे तास शिल्लक आहे सोयाबीनचे. तर अशा प्रकारे आपण आपल्या शेतामध्ये फवारणी केले. आपण वापरल्यानंतरच कोणतंही सांगत असतो, वापरायच्या अगोदर आपण सांगत नाही, कारण अनुभव घेतल्याशिवाय कोणाला शहाणपण शिकवणं चांगलं नाही, हे सर्व शेतकऱ्यांना माहीत आहे. थोडे बॅड इफेक्ट येतात, असे क्रॉचेस येतात त्या झाडावरती, परंतु हे 3-4 दिवसानंतर 8 दिवसानंतर पूर्ण पूर्वस्थितीमध्ये येते. यासाठी टॉनिक आपण फवारणार आहे, तर तो सुद्धा फवारणीचा आपण व्हिडिओ देऊ. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपलं सोयाबीन आहे. सोयाबीन हे 20 दिवसाच्या पलीकडचं झालेलं आहे, 20-22 दिवस झाले, 21 दिवसाची शिफारस आहे. आपण त्याच्या अगोदरच 18 दिवसाच्या जवळपास आपण ही फवारणी केलेली होती. तर सो thank you. Jai Hind, जय जवान, जय किसान. धन्यवाद.